Parbhani मध्ये महायुतीत नाराजी नाट्य रंगलेलं बघायला मिळत आहे. Parbhani मध्ये आता नाराजी नाट्य रंगलेलं आहे. महादेव जानकरांचा उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानंतर आता हे नाराजी नाट्य समोर आलंय. शिंदेंच्या शिवसेनेचा नामोल्लेख न केल्यानं नाराजी नाट्य रंगलंय. माजी खासदार सुरेश जाधवांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांवर टीका केली आहे. Parbhani हा शिंदेंच्या शिवसेनेचा बालेकिल्ला आहे हे विसरू नका, अशी आठवण देखील सुरेश जाधवांनी करून दिली आहे.
फलाण्याची ताकद आहे, बिस्ताण्याची ताकद आहे, ह्याची ताकद आहे आणि त्यामध्ये कुठंही शिवसेनेचा धनुष्यबाणाचा, शिवसेनेच्या पदाधिकाऱ्याचा, शिवसेनेच्या कार्यकर्त्याचा, ज्या जिल्ह्यामध्ये पस्तीस ते चाळीस वर्षापासून shivsena आहे त्याचा जर आपण साधा उल्लेख जर टाळीत असाल, कालपासून कार्यकर्त्याचे बरेच फोन आले दादा की दादा आपल्याला खूपच म्हणजे आपल्याला कमी लेखल्या चाललं आहे असं आम्हाला वाटायलं आहे.